घेतला या सिमीन एक हल्ला की दुसरा हलतोय दुसरा हल्ला की तिसरा हलतोय परंतु चुळबुळ करू नका पट्टीचा वापर करा कारण गाडी पुढे बसली गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सिमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत कोण होतोय सातवा गुलाचा मानखरी अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात सुंदर गाड़ी मध्य सुंदर अच्छी लड़ाई चलो है अतिशय सुंदर शेवटा क्षण बाजी मारत बाजी मार्ली पब्लिक पेथाज बादशाह मन ज्या ओख हसा मथुर सेमी भारत सात सा निखाल निखार आणि निखा सेमी व्हायरलचा आजचा निकाल क्रमांक एक वर धावलेली गाडी जे आण प्रभाग गणपत दिसले कशोरे राजे फार्मा मुरुम पुरंदर केसरी ग्रुप पिसोडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रग या गाडीचा एक नंबरला उजबल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टी डायव्हर तामखाडकरांचा हार्दिक हार्दिक गाडी हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली मालकाच्या मेसिबी आज जे पाहिजे ते तास आलं सुंदर अशी गाडी पळाली उजवी पळाला पब्लिकचा बेताज बादशाह रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण भिंजोरचा बादशाह मथुर त्या त्याजोरा लाडवीला पळाला अरुण साहेब पाटील नानासाहेब प्रधान घोट दर्जाकरंडचा छोटा सर्जा सुंदर गाडी फायनल पाच गेली आटील ड्रायव्हर काम करणे विजेत्या बैल गाडी मालकाचं आटील डायव्हरचा गाडी फायनल ला पात्र मथुरानी सर्जाची गाडी